Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
हर्षवर्धनजी वयाने माझ्यापेक्षा मोठे आहेत. माझ्या 5 वर्षाआधी ते आमदार झाले, माझ्या आधी ते मंत्री झाले, पण माझे ते मित्र आहेत. आणि म्हणून त्या मित्रत्वाच्या नात्यातनं मी एवढंच सांगतो की केवळ इंदापूर तालुक्याचं नाही, हर्षवर्धन पाटलांसहित इंदापूर तालुक्याचं पालकत्व स्वीकारण्याकरता या ठिकाणी मी आलो. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जी शक्ती मला मिळालेली आहे त्या शक्तीचा उपयोग या तालुक्याकरता आणि हर्षवर्धनजींना ताकद देण्याकरता कसा करता येईल ते मी केल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला सांगण्याकरता मी या ठिकाणी आलो. आणि त्यांचा एक प्रदीर्घ अनुभव आहे. आज आपल्याला कल्पना आहे की आम्ही इतके वर्ष काम केलं, आता विधानमंडळात मलाही 25 वर्ष झाले, पण एक मंत्री म्हणून त्यांचं कार्य मी जवळून बघितलं आणि विशेषतः विधानमंडळातही सर्व पक्षाच्या नेत्यांना सांभाळून घेणारा मंत्री म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं. त्यांचं वय जास्त नव्हतं, पण त्यांच्यापेक्षा वयाने आणि अनुभवाने मोठे जे लोक होते त्यांनाही हर्षवर्धन पाटील एक हक्काचं घर वाटायचं, एक हक्काचा व्यक्ती वाटायचा. ही हातोटी त्यांच्या कामामध्ये आहे. तुम्हाला एवढंच आश्वस्त करतो, तुमच्या मनात जे आहेत, तुमच्या ज्या कुंठा आहेत, तुमच्या ज्या संकल्पना आहेत, तुमच्या ज्या अडचणी आहेत, त्या सगळ्या मी समजून घेतल्या आहेत आणि त्या संदर्भात उचित आणि सकारात्मक अशा प्रकारचा निर्णय हा कृतीमध्ये झालेला तुम्हाला पाहायला मिळेल, हा विश्वास मी तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि हर्षवर्धन पाटीलजींनी आपल्याला जो मंत्र दिलेला आहे त्या मंत्राने आपण सगळे पुढे जाऊया, एवढीच विनंती करून माझं बोलणं संपवता संपवता दोन गोष्टी निश्चितपणे आपल्याला सांगतो की हर्षवर्धनजींनी अनेक गोष्टी या ठिकाणी सांगितल्या, पण आपल्या इथला पाण्याचा प्रश्न सोडवण्याकरता लाकडी निंबोणी तर आपण केलंच, पण येत्या काळामध्ये मुळशी धरणाचं पाणी देखील दौंड आणि इंदापूर तालुक्यात कसं आणायचं हा आमचा एक प्रयत्न चाललेला आहे. आणि खडकवासल्याचं जे टनेल आहे ते करून दरवर्षी 3 TMC पाणी हे दौंड आणि इंदापूरला कसं आणायचं हा देखील प्रयत्न आमचा चालला आहे. तुमचे आशीर्वाद जर पाठीशी असले तर हर्षवर्धनजी, राहुल कुलजी, आम्ही सगळे मिळून या भागाला सुजलाम सुफलाम केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो.